आपला मुद्दा काय होता, आम्हाला यूट्यूबकडून पेमेंट येतं की मी असंच व्हिडिओ बनवते. तर तर मी अंजली, स्वागत आहे तुमचं अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. कशात सगळे मला नक्कीच सांगा कमेंट करून. सगळे मस्त असतील, स्वस्त असतील अशी स्वामी चरणी प्रार्थना. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी काय, तर बऱ्याच जणांना खूप असे प्रश्न पडलेले आहेत की मला यूट्यूबमधनं पेमेंट येतं की मी असंच व्हिडिओ बनवते. तर यूट्यूब चालू करून मला आता दोन वर्ष व्हायला आलेत आणि खूप सारे असे व्हिडिओ व्हायरल पण गेलेले आहेत आणि चांगले चांगले व्ह्यूज पण आलेले आहेत. आणि आता थोडी बघा, कधी बोलतात ना ग्रोथ व्हायला वेळ लागतो, कधी पटकन पण होते. तर त्या मानाने बोललात तर दोन वर्ष व्हायला आलेत आता. परत एकदा सांगते, तर यूट्यूबकडून मला पेमेंट येणं कधीच एक दीड वर एक एक वर्षाच्या आतच मला चालू झालं पेमेंट येणं. तर यूट्यूबकडून मी खूप वेळा तुम्हाला लोकांना पण सांगितलं, लेडीज लोकांना, की आपण घर बसल्या असं चेहरा वगैरे न दाखवता पण आपण व्हिडिओ, रेसिपीज वगैरे काहीही बनवून असं हे करू शकतो, ब्युटी ब्युटी टिप्स वगैरे असं. किंवा असं आजकाल बघा रायटिंगचं बघा पूर्ण व्हिडिओ ट्रेंडिंगवर आहेत, तर ते पण तुम्ही करू शकता. तुमचे म्हणजे मनात जे असतं ना आपल्या, ते तुम्ही करू शकता एक एक असं. तर माझं तर मी तुम्हाला सांगते, मला.
मला पण अनुभव नव्हता एवढा की कसं बोलायचं काय नाही, कसं हे करायचं, हँडल करायचं. पण आपण एकदा पाऊल टाकले की कसं माणूस हळूहळू सगळ्या गोष्टी शिकत जातं. तर तसंच मी हळूहळू पहिले माझे व्हिडिओ आणि आत्ताचे व्हिडिओ क्वालिटी की सगळे वे म्हणजे खूप बदलतं. पहिलं आपलं कसं आपण कामापुरती आपला फोन वापरतो, पण नंतर जसं जसं हळूहळू समजतं तसं तसं बघा व्हिडिओ क्वालिटी वगैरे सगळ्या गोष्टी बदलत गेल्या. आणि आपण पण एकदम बिझी राहतो त्याच्यामध्ये, आपलं मन इकडे तिकडे असं भटकत राहत नाही की हा म्हणजे हे टेन्शन घे ते टेन्शन घे, आपलं काम करत राहतो आपण. त्या यूट्यूब असो किंवा दुसरं कोणतंही असो काम. जसं की आता मी एक दिवसभर मी बिझी असते, मला अजिबात टाईम नसतो आता. दुप दुपारी फक्त मी आराम करते, पण दिवसभर बिझी असल्यामुळे कसं डोक्यात जास्त करून असे विचार येत नाहीत की माणसाच्या बघा माणूस जन्म आहे म्हणजे कसं सगळं सुख सुखी असा माणूस कोणताच नाही आहे, थोडं का होईना माणसाला टेन्शन असतंच. तर असो, तुम्हाला प्रश्न पडलेला की मला यूट्यूबमधून पेमेंट येतं की नाही. यूट्यूबमधनं पेमेंट येतं मला आणि प्रत्येक महिन्याला येतं, कधी कधी दोन महिन्याने पण येतं असं. आणि आता गॅप पडला होता, नाहीतर मला महिन्याला पेमेंट येतं. आणि पहिलं पेमेंट आलं होतं तर ते मी असेच हे केले होते, ते मी तुम्हाला व्हिडिओ मी शेअर केला होता. पण आपण हे करायचं नाही की बाबा व्हिडिओ टाकायला सुरुवात केली, व्ह्यूज नाही आले, हे नाही. मी पण पहिली खूप डिमोटिवेट व्हायची. तर खूप ला साऱ्या लेडीज म्हणजे आपल्या ताई आहेत, त्यांनी सपोर्ट केलेला आहे मला, तर त्यांचे मनापासून धन्यवाद. आणि तुमच्यामुळेच आज मी इथपर्यंत आहे. पैसा आज आहे उद्या नाही, माणसाचं पण आज आहे उद्या, सगळं इथेच राहणार आहे. जसं बोलतो ना आपण की माणूस कसा जन्माला यायच्या अगोदर कसं माणसाला माहिती असतं, पण बाकीच्या गोष्टी माहिती नसतात नंतरच्या. तर तसंच आहे, पैसा आज आहे उद्या नाही, म्हणजे जेवढी आपण माणसं कमवू तेवढीच असतात माणसाच्या. म्हणजे आपण हे केल्यानंतर पण माणसाच्या पाठी राहिलं पाहिजे की हा माणूस चांगला होता, असं माझं तरी मत आहे. प्रत्येकाचे विचार वेगवेगळे असतात, जसं निगेटिव्ह पॉझिटिव्ह ह्या दोन गोष्टी आहेत, तशा खूप साऱ्या गोष्टी आहेत. तर बस एवढंच सांगायचं होतं की मला पेमेंट येतं आणि चांगलं येतं मला पेमेंट. आणि इकडून पण मी माझा ब चपाती बिझनेस वाढवण्याचा आता आता गणपती आहेत म्हणून गावी जायचं आहे मला, तर त्याच्यानंतर मी चपाती जर मी हे बिझनेस वाढवण्याचा प्रयत्न चालू आहे माझा. तर आणि तसं कसं माझ्या मिस्टरांची ओळख आहे, त्याच्यामुळे काय एवढं हे नाही, कारण मी पाच वर्षानंतर आता मी परत चालू केला बिझनेस माझा. तर हँडल करायला आता मी थोडं हे करणार आहे, काय हेल्पिंग हँड ठेवणार आहे माझ्यासाठी. कारण कसं अजून मला त वाढवत न्यायचं आहे बिझनेस त्याच्यासाठी. आणि बघूया आता जसं जसं ज्या गोष्टी घडतील तसं तसं मी तुमच्याशी शेअर करणार, कारण ज्या मला चांगल्या चांगल्या गोष्टी तुमच्याशी शेअर करूशा वाटतात त्या मी तुमच्याशी शेअर करत असते. तुम्ही पण घर बसल्या असे खूप सारे व्यवसाय आहेत की कर करू शकतो आपण. दोन पैसे आपल्या घराला म्हणजे भाजीपाल्याचा, सिलेंडरचा, दुधाचा खर्च निघाला ना तरी बस असं हे करायचं. असं नाही की खूप जणांना असं वाटतं की लोकं काय बोलतील. लोकं आपल्याला आणून देणारे नसतात. हसायला भरपूर जणं असतात पण लोकं आपल्याला देणारे नसतात. म्हणून लाजायचं नाही. कोणतं ना कोणतं तर काही ना काहीतरी जर आपली मुलं असतील, आता माझी पण दोन मोठी मुलं आहेत, तर कसं जमत नाही असं. आणि तर माझ्या मिस्टरांना आवडत पण नाही की मी बाहेर जॉब करावा आणि मला पण भीती वाटते अशी. तर मी कसं पूर्ण आयुष्य माझं गावाला गेले आणि लग्नाच्या नंतरच मी मुंबईला आलेले. तर असो, तर तुम्ही आता मी किती असे सांगू तुम्हाला, कडधान्यामध्ये पण कडधान्य पण तुम्ही जरी हे केलं ना तरी त्याच्यामध्ये किती प्रॉफिट आहे माहिती आहे तुम्हाला. एक जरी वाटी आपण घातला तरी एक वाटीचे दोन वाटे होतात ते फुलून पाण्यामध्ये उमलून हे करून. फक्त आपल्याला कसं थोडं हे करायला पाहिजे. आपल्याला काय वाटतं, आपण काय करतो, एक दोन दिवस वाट बघतो आणि त्याच्यानंतर आपण कसं कंटाळतो आणि बोलतो कस्टमर येतील की नाही ह्याचा विचार करत बसतो. पण तसं करू नका. कोणतं ना कोणतं, आता माझ्या भाचीचं पहिलं घरगुती पार्लर होतं, पण आता तिने पार्लर टाकलं आहे पनवेलमध्ये. तर तिला पण एक लहान मुलगा आहे. पण काही ना काहीतरी असं करत राहायचं की जेणेकरून कसं आपल्या घराला हातभार लागेल असं आहे. जसं नेहमीचा एक लेडीज लोकांचा डायलॉग असतो की मी आहे म्हणून कसं टिकले. पण हा विचार आपण प्रत्येकाने पण केला पाहिजे की आपण जसं हे करतो तसं दिवसभर आपल्या आपलं कुटुंब चांगलं राहावं, आपल्या कुटुंबाला काही कमी न पडू, म्हणजे कमी नाही पडायला पाहिजे. त्यासाठी आपले जे मोठे पुरुष म्हणजे करता धरता असतो आपलं, म्हणजे आपल्या घराचा मोठा माणूस म्हणजे कोण, आपले मिस्टर, तर ते सकाळी बाहेर पडतात, ते संध्याकाळी येतात. पण बाहेरची जिंदगी कशी असते तर त्यांचं त्यांना माहिती आहे, कारण खूप स्ट्रगल करावं लागतं बाहेर सकाळी इथून बाहेर पडल्यानंतर, कारण ट्रेनची गर्दी वगैरे, त्याच्यानंतर ऑफिसला वेळेत पोचायचं, ह्या गोष्टी खूप साऱ्या आहेत. आपण पण थोडं दिवसभर आपल्याला पण चिडचिडपणा असते, पण त्या लोकांची पण चिडचिडपणा खूप असते. कारण बाहेर एकदा इथून बाहेर प घरातून बाहेर पडलो की खूप म्हणजे खूप काही गोष्टी घडत असतात बाहेर माणसाच्या बरोबर. ते मी सांगितलंच तुम्हाला, गर्दी, बॉस बॉस लोकं बोलणार, हे ते खूप काही गोष्टी असतात. पण दोघांनी कसं ॲडजस्ट करून घ्यायला पाहिजे. तर असो आपला म्हणजे माझं कसं आहे, बोलत गेले की टॉपिक तिकडे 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 निघत जातं. मेन आपला मुद्दा आपला मुद्दा काय होता, आम्हाला यूट्यूबकडून पेमेंट येतं की मी असंच व्हिडिओ बनवते. तर तुम्हाला आता कळलं असेल की मला यूट्यूबकडून पेमेंट येतं. बस आजचा व्हिडिओ इथे संपू दे आणि तुमची रजा घेते. भेटूया आता उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, हसत राहा आणि हसवत राहा.